जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की जीवनामध्ये आलोय तर आपल्याला प्रत्येक क्षणाचा आनंद घेता आला पाहिजे. समर्थ म्हटले, आपण नेहमी असा विचार करतो की बाबा मी उद्याच्याला आनंद घेईल, परवा आनंद घेईल, पण उद्याच्याला आपल्या आयुष्यामध्ये उद्या येईल का नाही हे आपल्याला माहिती नसतं. समर्थ म्हणतात की मनुष्याचा जन्म ज्यावेळेस जन्म होतो त्यावेळेस बालपण, बालपण हे खेळण्यात वगैरे जातं म्हटले समर्थ. पुन्हा शिक्षण येतं, पुन्हा तरुणपण, तरुण तरुणपणामध्ये नोकरी, करिअर, बिझनेस हे काही ह्याच्यामध्येच आपलं तरुणपण निघून जातं. पुन्हा येतं म्हातारपण. म्हातारपण कधी येतं हेही आपल्याला माहिती नसतं. मग समर्थ म्हणतात की म्हातारपणामध्ये अनेक प्रकारच्या व्याधी चालू होतात. शुगर होतो, शुगरचा त्रास होतो, बीपीचा त्रास होतो, डोळ्याचं ऑपरेशन होतं, गुडघ्यांचा गुडघ्यांचा त्रास होतो, काही ना काहीतरी त्रास होतो. आपल्याकडे भरपूर पैसा असतो पण त्यावेळेस आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्टीचं आपल्याला नियोजन करता आलं पाहिजे. बरेच जण म्हटले समर्थ असा विचार करतात की माझ्याकडे गाडी आल्यानंतर मी आनंदाने जगणार, माझ्याकडे बंगला आल्यानंतर मी आनंदाने जगणार, माझ्याकडे एवढा पैसा आल्यानंतर मी आनंदाने जगणार. पण समर्थ म्हणतात की आयुष्यात आयुष्याचा आपला शेवटचा दिवस कधी आहे हे आपल्याला माहिती नाही म्हटले समर्थ. कारण आपल्याला जन्माची तारीख माहिती आहे म्हटले समर्थ, पण मृत्यूची तारीख हे आपल्याला माहिती नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्याचा प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी शेवटचा आहे आणि हा मी उत्तमच करणार असं समजून जर जगलो तर समर्थ म्हणले खरंच आपल्याला आनंद मिळेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपण म्हणतो की नाही मी उद्याच्याला जीवन जगतो, परवा दिवशी जीवन जगतो, असं म्हणू नका म्हटले समर्थ. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. आपल्या जर आई वडिलांचा वाढदिवस असेल तर त्यांना सरप्राईज द्या, कुठेतरी त्यांना फिरायला घेऊन जावा, एखादं गिफ्ट द्या. बघा म्हटले समर्थ, घरामध्ये दिवाळी असल्यासारखं आनंदाचं वातावरण निर्माण होतं. पण आपल्याला ती कल्पना सुचत नाही का, तर आपल्याला कामाचं लोड असतो, कामाचं टेन्शन असतं, हे बिल कसं भरू, ते बिल कसं भरू, हे तर म्हटले समर्थ मृत्यू येईपर्यंत चालूच राहणार आहे, ह्याला फुल स्टॉप नाहीये म्हटले समर्थ. म्हणून आपल्याला आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेता आला पाहिजे. आपल्याला स्वतः स्वतःही आनंदित राहता आलं पाहिजे आणि इतरांनाही आनंद देता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपण नेहमी म्हणतो की एखादी चांगली व्यक्ती मला भेटेल, मला समजून घेईल, माझं दुःख ती समजून घेईल, मला आनंद देईल. पण समर्थ म्हणतात की का आपण इतरांची आशा करायची, का इतरांची वाट बघायची, आपण स्वतः का चांगलं बनायचं नाही म्हटले समर्थ. आपण स्वतः चांगलं बनलं पाहिजे. आपण इतरांना इतरांची आशा करण्यापेक्षा, इतरांकडून अपेक्षा करण्यापेक्षा आपण स्वतः चांगलं बनलं पाहिजे समर्थ म्हणतात. इतरांपेक्षा काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हटले समर्थ. आपण फक्त घर, कुटुंब, माझं ऑफिस, माझा व्यवसाय, माझं बिझनेस एवढंच करतो. पण कधी तर समर्थ म्हणले अनाथ आश्रमात जावं, कधी तर त्या वयस्कर आजींना भेटावं, कधी तर त्यांचाही बर्थडे साजरा करावा, कधी तर त्यांना पण आनंद द्यावा, कधी तर अंधशाळेत जावं, त्यांनाही एखादं गिफ्ट द्यावं. बघा म्हटले समर्थ, त्यांना किती आनंद होईल हो. त्यांना आई वडील नसतात, अनाथ आश्रमामध्ये जे वृद्ध झालेले असतात त्यांचेही आई वडील गेलेले असतात, त्यांच्या मुला मुलीने त्यांना अनाथ आश्रमात ठेवलेलं असतं, त्यांनाही आनंद देण्याचा प्रयत्न करा. बघा म्हणले समर्थ, आजूबाजूला भरपूर आनंद घेण्यासारखे क्षण असतात, पण आपण त्या कामाच्या व्यापामध्ये, त्या जबाबदारीमध्ये, त्या कर्तव्यामध्ये एवढं गुरफटून जातो की आपल्याला प्रत्येक क्षण हा प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा आपण विसरूनच जातो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की घर आहे, संसार आहे, खर्च आहे, प्रपंच आहे, सगळ्यांना पैसा कमवावा लागणार आहे हे मान्य आहे. पण समर्थ म्हणजे त्यालाही काहीतरी लिमिट आहे. पैसा मिळवणे असं समर्थ म्हणतच नाहीत, मिळवा म्हटले समर्थ, पण कधीतरी ब्रेक घ्यायला पण शिका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण आजचा दिवस आपल्याला माहिती आहे, पण उद्या आपल्या आयुष्यामध्ये उद्या आपल्या आयुष्यामधून एखादा व्यक्ती निघून गेला किंवा आपणच निघून गेलो तर हे सगळं इथंच ठेवू ठेवावं लागणार आहे. बघा म्हटले समर्थ यम आला आणि यमाने आपल्याला सांगितलं की आजचा तुझा शेवटचा दिवस आहे. त्यावेळेस बघा म्हटले समर्थ आपण दहा लाख कमवले किंवा एक करोड कमवले तर ते त्याच्याबरोबर त्याच्या यमाबरोबर आपण घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये राघव नावाचा एक व्यक्ती राहत होते आणि त्यांना नेहमी वाटायचं की माझ्या घरामध्ये ही वस्तू नाही, ती वस्तू नाही. ते नेहमी विचार करायचे, शेजारी पाजारी सगळीकडे वस्तू आहेत पण माझ्याकडे का नाही. त्यावेळेस ते एका पुजाऱ्यांकडे गेले आणि त्या पुजाऱ्यांना विचारलं की हे पुजारी, माझ्याकडे मी नेहमी विचार करत असतो की माझ्याकडे फ्रीज नाहीये, कूलर नाहीये, टीव्ही नाहीये, एसी नाहीये, गाडी नाहीये, बंगला नाहीये. मी नेहमी विचार करत असतो आणि मला नेहमी त्रास होतो. हा विचार करून करून माझं डोकं दुखायला लागतं, मी काय करू? त्यावेळेस ते पुजारी म्हणाले, हे राघव, तू काय कर, उद्याच्याला ये आणि उद्याच्याला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. त्यावेळेस राघव दुसऱ्या दिवशी आला. त्यावेळेस ते पुजारींनी त्या राघवला सांगितलं, तू आता फक्त दहा दिवसच तुझा आयुष्य आहे, दहा दिवसानंतर तुझा मृत्यू होणार आहे. त्यावेळेस त्या राघवला काय करावं कळेच ना आणि त्यावेळेस तो सगळं काही विसरून गेला की मला हे हवंय, ते हवंय. त्यावेळेस राघव बोलू लागला की ठीक आहे, आता मला काहीही नको, दहा दिवसच माझं आयुष्य आहे तर मी घेऊन तरी काय करू. मग राघव आपल्या घरी निघून गेला. तो आपल्या आई वडिलांशी मस्तपैकी गप्पा मारू लागला, जंगलामध्ये जाऊन सर्व पक्ष्यांशी बोलू लागला, पक्ष्यांना तो तांदळाचे दाणे ठेवू लागला, पाणी ठेवू लागला, मित्रमैत्रिणीशी गप्पा मारू लागला. जो तो हॉटेलमध्ये जाऊन त्याने व्यवस्थित मस्तपैकी जे आवडते ते पदार्थ मागवले, त्याने उत्तमरित्या जेवण केलं. जेथे जेथे त्याला फिरायला आवडते त्या गावाला तो गेला. बऱ्यापैकी उत्तम जिथे जेवढं जेवढं त्याला आवडीच्या गोष्टी आहेत तेवढ्या सगळ्या त्याने केल्या. आपल्या आई वडिलांचा बर्थडे साजरा केला, मित्रांना सरप्राईज दिलं, अनाथ आश्रमाच्या मुलांना मुलांकडे गेला, त्यांना त्याने जेवण घातलं. जेवढं पुण्य करता येईल तेवढं त्या राघवने केलं. असं करत करत त्याचे दहा दिवस पूर्ण झाले. तो नदीचा आनंद त्याने घेतला, समुद्राचा आनंद त्याने घेला घेतला आणि जे जे त्याला मनाला इच्छा होईल ते ते सर्व त्याने केलं. आणि बघा म्हणले असं करत करत दहा दिवस कधी निघून गेले हे त्यालाही कळालं नाही. आणि मग मात्र दहाव्या दिवशी तो त्या पुजारी काकांकडे गेला आणि पुजारी काकांना म्हणाला, पुजारी काका, तुम्ही मला म्हटला होता की दहा दिवसच माझं आयुष्य आहे, मग आता हे दहा दिवस पूर्ण झाले, माझा मृत्यू तर नाही झाला. त्यावेळेस ते पुजारी काका म्हणाले, अरे राघव, मला क्षमा कर, तुला या जीवनाचा आनंद कसा उपभोगता येईल, हे जीवन कसं जगता येईल हे समजावून सांगण्यासाठी मी तुला फक्त खोटं बोललो होतो की तुझं आयुष्य हे दहा दिवसाचंच आहे.
बघ, तुला त्यावेळेस भीती वाटली की दहा दिवसच आयुष्य राहिलं आहे तर उत्तमाचं करावं म्हणून तू नामस्मरण केलं, तुला जे आवडतंय ते तू केलं, मंदिरात गेला, आई वडिलांची सेवा केली, समुद्राचा आनंद घेतला, नदीचा आनंद घेतला. आणि बघ, तुला जर मी म्हटलं नसतं की तुझं आयुष्य दहा दिवसापेक्षा जास्त जास्त नाही तर तू तसं केलं नसतं म्हटले, पण तुला मी तसं म्हटल्यामुळं तू ते केलं आणि तुला आनंद प्राप्त झाला. त्यावेळेस ते पुजारी काका म्हणाले, तू ते विचार करू नको की माझ्या घरात ही वस्तू नाही, ती वस्तू नाही, तुझ्या घरामध्ये जे वस्तू आहे त्याच्यामध्ये तू आनंदाने जगण्याचा प्रयत्न कर, कारण जरी वस्तू भरपूर असल्या तरी आपण त्या मृत्यू झाल्यानंतर आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकत नाही. त्यावेळेस राघवला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आणि त्याने पुजारी काकांना पुजारी काकांच्या चरणाचं दर्शन घेतलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आयुष्य हे अनमोल आहे. आजचा दिवस आहे पण उद्याच्या उद्याचा दिवस आपण बघू का नाही हे आपल्याला माहिती नसतं. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, स्वतःही आनंदाने जगा आणि इतरांनाही आनंद द्या, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्य हे अनमोल आहे, असंच वाया घालू नका, नेहमी विचार करत, नेहमी टेन्शन घेऊन असं खराब करू नका म्हणले. प्रत्येक दिवस प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, प्रत्येक क्षण उपभोगा. एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून गेली तर ती परत किती करोडो रुपये दिले तरी ती परत येत नाही. म्हणून प्रत्येक व्यक्तींना उत्तमाचं बोला, प्रत्येक व्यक्तींना नम्रतेने बोला आणि प्रत्येक व्यक्तींना आनंद देण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक व्यक्तीचा भरभरून आशीर्वाद घ्या, तुमचंही उत्तमच होईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.